नमस्कार मित्रांनो, ऑनलाईन जिल्हा अंतर्गत बदली दोन हजार पंचवीस अपडेट. आतापर्यंत बऱ्याच जिल्ह्यातील शिक्षकांना त्या जिल्हा परिषदांनी कार्यमुक्त केलेले आहेत, परंतु अद्यापही काही जिल्हा परिषदांनी आपल्या अधीनस्थ शिक्षकांना बदली झाल्यानंतर सुद्धा कार्यमुक्त केले नाही. त्यातच चंद्रपूर जिल्हा परिषदेने असं काही पत्र जाहीर केलं आहे की त्याने बदली झालेल्या शिक्षकांचा नक्कीच काळजाचा ठोका वाढणार आहे. तर मित्रांनो, हे पत्रक कशा प्रकारचं आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही बघत आहात Techno Shikshak हा यूट्यूब चॅनल आणि मी हा तुमचाच मित्र नेपाल वालदे. तर आपण बघून घेऊया. तर ते पत्रक या प्रकारचं आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद चंद्रपूर यांचे कार्यालय, दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस. प्रति गट शिक्षणाधिकारी, पंचायत समिती सर्व, जिल्हा परिषद चंद्रपूर. विषय: चालू शैक्षणिक सत्रातील बदलीस पात्र ठरलेल्या शिक्षकांच्या कार्यमुक्तीबाबत. चालू शैक्षणिक सत्रामध्ये काही शिक्षकांच्या बदलीचे आदेश निर्गमित झाले आहेत. या आदेशांची वेळेत अंमलबजावणी करणे आवश्यक असले तरी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक हिताचे रक्षण करणे देखील तितकेच महत्त्वाचे आहे. यासाठी निर्णय घेण्यात आला आहे की बदलीस पात्र सर्व शिक्षकांना प्रथम सत्र पूर्ण झाल्यानंतर दिवाळी सुट्टीमध्येच कार्यमुक्त करावे. यामुळे विद्यार्थ्यांचा अध्यापनक्रम अखंडितपणे सुरू राहील. तसेच संबंधित शिक्षकांनी प्रथम सत्राच्या अखेरीपर्यंत अपेक्षित अभ्यासक्रम पूर्ण केल्याची खात्री करून संबंधित शाळा व्यवस्थापन समितीकडून अनापत्ती नाहरकत प्रमाणपत्र म्हणजेच एन ओ सी घ्यावे. हे प्रमाणपत्र संबंधित गट शिक्षणाधिकारी यांच्याकडे सादर करणे आवश्यक आहे. गट शिक्षणाधिकाऱ्यांनी हे सुनिश्चित करावे की एस एम सी प्रमाणपत्र प्राप्त करणे, त्याचे पडताळणी करणे व संबंधित शिक्षकांची कार्यमुक्ती ही प्रक्रिया चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नंतर व पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पूर्वी व्हावी. या निर्णयामुळे बदली आदेशांचे वेळेत पालन होईल, तसेच विद्यार्थ्यांचे शैक्षणिक प्रगतीवर कोणताही विपरीत परिणाम होणार नाही. ही प्रक्रिया संवेदनशीलतेने व जबाबदारीने पार पाडण्यासाठी आवश्यक कार्यवाही करावी. मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद चंद्रपूर. तर अशा प्रकारची ही बातमी आहे मित्रांनो. आता इतर जिल्ह्यातील शिक्षकांना कार्यमुक्त होण्यास अडचणी निर्माण होणार आहेत, कारण की ज्या शाळेमध्ये एकच शिक्षक आहे, त्याची बदली झाली आहे, तर त्याला व्यवस्थापन समिती बदलीकरिता तयार होणार की नाही हा एक प्रश्नच आहे. तर मित्रांनो, अजून आपण नवीन नवीन अपडेट बदली संदर्भात कसे येतात ते आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. तत्पुरते धन्यवाद.